अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. ज्ञानेश्वरीच्या 5 ओव्या वाचल्यानंतर आपले सर्व त्वचेचे रोग नाहीसे होतात. खरं आहे का हे? चला जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जशी ज्ञानेश्वरी आहे तसेच इतरही ग्रंथ आहेत. या ओव्यांनी त्वचेचे आजार बरे होतात का? तर होतात. अनेक प्राचीन ग्रंथ पाहिल्यानंतर फक्त आपल्या धर्मातीलच नाही तर सर्व धर्मांमध्ये एक नोंद आहे की तुम्हाला एखादा आजार असेल तर तुम्ही हा मंत्र म्हणा. बरं, याचा शोध कोणी लावला? तर आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या संतांनी, महंतांनी याचा शोध लावला. त्यांनी त्यातील गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यांना त्या गोष्टी जाणवलेल्या आहेत, त्यांनी त्यावरती अभ्यास केलेला आहे. जर एखादा मंत्र आपल्या समोर असेल किंवा आपल्या धर्मग्रंथामध्ये मी काही सांगितले आहे त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांनी, सगळ्या संतांनी त्यांच्यामधील मंत्र आणि त्याचा वापर करून आपण आपल्या शरीरातील आजार कसे बरे करू शकतो याविषयी संशोधन केले आहे. ज्ञानेश्वरी जी आहे हा प्रासादिक ग्रंथ आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी हा ग्रंथ लिहिला. पण या ग्रंथाची महती दिवसेंदिवस वाढत गेली आणि त्याच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो. आणि एका माऊलीला, एका आईला आपल्या बालकाची तितकीच काळजी असते. स्वामी सवितानंद सारख्या सिद्ध पुरुषाला या सर्व गोष्टींचं ज्ञान झालं. त्यांनी अनेकांना हा उपाय सांगितला आणि त्या सर्व जणांना फरक पडला आणि त्यामुळेच आपण सर्वजण या गोष्टीवर विचार करायला लागलो. जर आपण ज्ञानेश्वरीतील 18व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या मोठ्याने म्हणलो तर त्याच्या माध्यमातून आपले त्वचा विकार जे आहेत ते बरे होतात. तर कोणत्या आहेत त्या ओव्या, चला जाणून घेऊया आणि त्या कशा म्हणायच्या आहेत हेही जाणून घेऊया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18व्यातील पहिली ओवी अशी आहे, जय जय देव निर्मळ निज जनाखिल मंगळ जन्म जरा जलदजाळ प्रभंजन. ज्ञानेश्वरीतील दुसरी अशी आहे ओवी, जय जय देव प्रबळ विदयिता मंगळकुळ निगमागम मद्रुम फळ फलप्रद. तिसरी ओवी अशी आहे, जय जय देव सकल विगद विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत. चौथी ओवी अशी आहे, जय जय देव निश्चळ चलित चित्त पान तुंदिल जगदुन्मीन लना विरल केली प्रिय. पाचवी ओवी अशी आहे, जय जय देव निष्कळ स्फुरदमंदा नंद बहळ नित्य निरस्थाखिलमळ मूळभूत.
या ओव्या तुम्हाला स्क्रीनवरतीही दिसतील. या ओव्या म्हणायची एक पद्धत आहे. तर प्रत्येक ओवीमध्ये 4 चरण असतात. तर आपल्याला एका श्वासामध्ये पहिले 3 चरण म्हणायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या श्वासामध्ये आपल्याला 1 चरण म्हणायचे आहे. मग परत श्वास घ्यायचा आहे, पुढच्या ओवीतील 3 चरण म्हणायचे आहे, परत श्वास सोडायचा आहे आणि चौथे चरण म्हणायचे आहे. अशा पद्धतीने या 5 ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत. तर सगळ्यात आधी काय होणार की या ओव्या आपल्यासाठी नवीन असणार, शब्द नवीन असतील आणि ही म्हणण्याची पद्धत नवीन असल्यामुळे थोडंसं कठीण जाईल. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला या सगळ्या गोष्टी, या ओव्या आपल्या मुखामध्ये बसणं जास्त महत्त्वाचं आहे. आधी शब्दांकडे लक्ष द्या, ते शब्द आपल्या तोंडामध्ये बसू द्या, आपल्या मेंदूपर्यंत जाऊ द्या, आपल्या पेशी पेशींमध्ये त्या जाऊ द्या. नंतर अशा पद्धतीने तुम्ही म्हणायला सुरुवात करा. पण किती वेळा म्हणायचं हाही प्रश्न तुम्हाला आलाच असेल. तर जेवढं तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही या ओव्या म्हणू शकता. तुम्हाला फरक पडणार आहे का? तर निश्चित पडणार आहे, कारण सिद्ध पुरुषाचं यामध्ये वचन आहे. यातून तुम्हाला मार्गही मिळेल. बघा, आपण खूप गोष्टी करतो पण आपल्याला मार्ग मिळत नाही. मग कोणीतरी म्हणतं की तू हा उपाय केला का? मग आपण करतो आणि त्यातून योग्य मार्ग आपल्याला मिळतो. का? तर आपण श्रद्धेने तो उपाय करत असतो म्हणून. याने फरक निश्चितच पडतो. पण जर काही जणांना फरक नाहीच पडला तर या ज्ञानेश्वरीतील ओवी पठण केल्याने आपले जे अधिभौतिक, आध्यात्मिक आणि अधिदैविक जे ताप असतात ते ताप निघून जाणार आहेत आणि सगळे आजार या 3 तापांमध्ये विभागलेले असतात. त्यामुळे असं समजू नका की आपल्याला याचा फरक पडणार नाही, तर याचा फरक निश्चितच आपल्याला पडतो. तर 18व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत, त्याच्या माध्यमातून आपले आजार बरे होणार आहेत. तर त्या कशा म्हणायच्या आहे हेही आपण जाणून घेतलेलं आहे. आपल्याला पहिले 3 चरण एका श्वासामध्ये आणि दुसरं 1 चरण एका श्वासामध्ये अशा पद्धतीने त्या 5 ओव्या म्हणायच्या आहेत. तुम्ही आधी थोडे दिवस प्रॅक्टिस करा, ते शब्द चांगले तुमच्या मुखामध्ये बसू देत आणि मग तुम्ही ते आपण सांगितलेल्या पद्धतीने ते म्हणा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांना सांगा की तुमच्याही कुठल्याही आजारावरती या ज्ञानेश्वरीतील ओव्या तुम्ही पठण करा, तुम्हाला 100% याचा फरक पडणार आहे. Shri Swami Samarth. Bless you all.